वितरणाच्या निर्णयावर दाखल केलेली याचिका उच्च न्यायालयाने केली रद्द. याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांच्यावर ठोठावला एक लाखांचा दंड. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना घेतलेल्या खरेदी आणि वितरणाच्या निर्णयावर दाखल करण्यात आलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं रद्द ठरवली आहे. ही याचिका दाखल करणारे याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांच्यावर एक लाख रुपयांचा दंड न्यायालयाकडून ठोठावण्यात आला. नागपूरच्या पडगिलवार अॅग्रो एजन्सीज या कंपनीचे तुषार पडगिलवार यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यानंतर पडगिलवार यांनी काही शेतकऱ्यांसह नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली होती. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात कृषी विभागात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. तब्बल दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुंडे यांच्यावर कृषीमंत्री असताना सुमारे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. यानंतर आता मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय धनंजय मुंडेंना दिलासा देणारा समजला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांना दिलासा देताना कृषी साहित्याच्या खरेदी व वितरणाचा निर्णय न्यायालयानं वैध ठरवलाय. मुंडे यांनी संबंधित कृषी क्षेत्राशी निगडीत सर्व साहित्य खरेदी प्रक्रिया राज्य मंत्रिमंडळाची रितसर मान्यता घेऊनच राबवली असल्याचंही उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं.